गरीब महिला एवढं चांगलं किचन बनवू शकत नाहीत, तुम्ही श्रीमंत आहात, अशी एक कमेंट मला आली होती किचन टूरच्या व्हिडिओमध्ये. आता त्यांना काय सांगायचं, माझ्या लग्नाला फेब्रुवारीमध्ये 15 वर्ष कंप्लीट होतील आणि हे किचन बनवून फक्त 2च महिने झालेत. आणि ह्या चॅनलचं 3 वर्षाचं स्ट्रगल आहे, जे 15 नोव्हेंबरला कंप्लीट होतात माझ्या चॅनलला 3 वर्ष. बाकी हे एवढे चांगले दिवस बघण्या अगोदर सगळ्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत आणि सगळ्या गोष्टीतून आलेली सुद्धा आहे. त्याच्यामुळे गरीब आणि श्रीमंत याची वेगळी व्याख्या सांगण्याची मला तरी काही गरज पडणार नाही असं मला वाटतंय. सगळेच दिवस सारखे राहत नसतात, सबके दिन आते ही गोष्ट तर तुम्ही ऐकलीच असेल. आणि ज्यांनी मला ही अशी कमेंट केली आणि त्याला लाईक पण बऱ्याच जणींनी केलंय, सो त्यांच्यासाठी मी सांगते की तुमचे पण दिवस नक्कीच बदलतील, तुमचेही चांगले दिवस येतील. माझी सुद्धा हीच मनापासून इच्छा असेल. तर असो, हा केक बनवण्याचं स्पेशल काय असं कारण नव्हतं, सहजच लेकरांसाठी हे मिल्क पावडर टाकून मी केक बनवणार होते, जो मी पहिल्यांदाच अशा टाईपमध्ये बनवत आहे, जसा बेकरीमध्ये भेटतो ना, सो त्या टाईपमध्ये. आणि इथे इन्ग्रेडियंट्स मी सगळे स्क्रीनवरती दिलेले आहेत, आता सांगत नाही बसत सगळं तेवढं. तूप टाकायचे मी विसरले होते, बेक करायला ठेवल्याच्या नंतर इन्स्टंट माझ्या लक्षात आलं, लगेच काढून घेतलं आणि वरून परत मी तूप टाकलं त्याच्यात. जोपर्यंत केक बेक होतोय तोपर्यंत बाहेर येऊन बघितलं तर ह्या तिघा आजी नात्यांचं असं काही चालू होतं. त्यानंतर केक जो आहे मस्त बेक झाला होता, 40-45 मिनिट लागले याला, पण खरंच टेस्टला खूप छान झाला होता, अगदी बेकरीसारखाच. प्रक्षिताला तर असा बेस वगैरे आवडत नाही, तिला क्रीमचाच केक लागतो, त्याच्यामुळे तिने काय आवडीने खाल्ला नाही, पण प्रियान आणि आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला चहासोबत, सगळ्यांनाच खूप जास्त आवडला होता. तर ह्या चिल्ड्रन्स डेला तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि सध्या थंडी बघा आमच्या इकडे अशी आहे, रात्रीच्या वेळेला आम्ही अशा अवतारामध्ये असतो. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.